रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या कारभाराची आणि घडलेल्या घटनांची चौकशी जिल्हाधिकारी तसेच उच्चस्तरीय समितीमार्फत करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले असून याबाबत त्यांनी उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांना फोनवरून माहिती दिली. तसेच रत्नदीप संस्थेचा अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याला नागपूर येथून अटक करण्यात आली असल्याची माहिती मिळताच विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मागण्यांबाबत लेखी मिळालं की आंदोलन आणि उपोषण मागे घेतलं जाईल असं पांडुरंग भोसले यांनी जाहीर केले. बुधवारी आंदोलनाचा नववा दिवस होता. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या अध्यक्षाच्या शैक्षणिक, आर्थिक, मानसिक, शारीरिक पिळवणुकीमुळे त्रस्त विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाचा बुधवारी नववा दिवस होता. सायंकाळी पाचच्या सुमारास आमदार राम शिंदे यांनी आंदोलनकर्ते विद्यार्थी यांच्याबरोबर संवाद साधला. विद्यार्थिनींनी रत्नदीप संस्थेच्या शैक्षणिक, शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळ कसा केला जातो याचा पाढा वाचला. पोलिसांनी त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच वनविभागानं हरिण पाळल्याचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच एक हरिण संस्थेच्या आवारात पुरले असल्याचे खोदकामात अवशेष आढळून आले. दरम्यान यावेळी आमदार राम शिंदे म्हणाले की रत्नदीप शैक्षणिक संस्थेत राज्यातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सदर विद्यार्थ्यांबाबत घडलेली घटना हृदय पिळवटून टाकणारी असून शिक्षण संस्थेसाठी ही काळीमा फासणारी आहे. याबाबत कडक कारवाई व्हावी आणि आरोपीला अटक करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तंत्रशिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबत दोन दिवसात कारवाई करतो असं सांगितलं होतं, अशी माहिती त्यांनी दिली.
रत्नदीप फाउंडेशन अँड रिसर्च सेंटरचे सर्व विद्यार्थी पांडुराजे भोसले यांच्या नेतृत्वात गेल्या नऊ दिवसापासून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी जामखेड तहसीलसमोर उपोषणाला बसलेले आहेत. अतिशय गंभीर स्वरूपाच्या तक्रारी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडायचे नाही ह्या भूमिकेवरती ते ठाम आहेत. मला या उपोषणस्थळी भेटण्यासाठी थोडा उशीर झाला माझ्या वैयक्तिक कामामुळं, त्यामुळं मी विद्यार्थ्यांची आणि पांडुराजेंची देखील दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आत्ताच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांचं बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की दोन दिवसामध्ये कारवाई करतो. आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयांचे प्रायव्हेट सेक्रेटरी प्रभाकर काळे यांच्याशी देखील बोलणं झालेलं आहे. थोड्या वेळात बैठक संपताच माननीय मुख्यमंत्री महोदय देखील उपोषणकर्त्याशी आणि विशेष करून पांडुराजे भोसलेंशी बोलतील. निश्चित स्वरूपामध्ये जामखेडच्या इतिहासाला ही काळीमा फासणारी घटना या शहरामध्ये होते आणि राज्यभरातले विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत आणि त्यांचं ऐकून एकदम हृदय हेलावून गेलं अशा स्वरूपाचं हे सगळं कृत्य गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. विद्यार्थ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्याची विशेष करून एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि या गुन्हेगाराला तात्काळ अटक झाली पाहिजे. या स्वरूपाच्या अनेक मागण्या आहेत. या स्वरूपाच्या मागण्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी केलेल्या आहेत. मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये सरकार गंभीर स्वरूपाच्या मध्ये आहे. मी आज बोलणंही केलंय आणि निश्चित स्वरूपात विद्यार्थ्याचं शैक्षणिक कुठल्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये या संदर्भामध्ये देखील मी पाठपुरावा करणार आहे. आणि आता माननीय मुख्यमंत्री महोदय देखील याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये मी सांगितल्याच्या नंतर लक्ष घालतील. शेवटी या राज्यातले विद्यार्थी शिक्षणाकरता इथे आलेत आणि म्हणून जामखेडकरांचं देखील कर्तव्य आहे त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं. त्यामुळे कुठलाही पक्ष अभिनिवेश राजकारण बाजूला ठेवून सगळ्या गावकऱ्यांनी या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. निश्चितच अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये आंदोलन केलंय आणि त्यांच्या न्याय मागण्या आहेत, या न्याय मागण्यासाठी सरकार दरबारी मी पाठपुरावा करणार आहे आणि मग शासन आणि प्रशासन निश्चित स्वरूपामध्ये याच्यातून मार्ग काढेल आणि जे भास्कर मोरे कल्प्रिट आहेत, जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाला सूचना दिल्यात, ती देखील दोन दिवसात कारवाई होईल.
तर आमदार रोहित पवार यांनी दुपारी दुसऱ्यांदा आंदोलनस्थळी जाऊन भेट घेऊन पुणे विद्यापीठ, रायगड विद्यापीठाकडे फोन करून रत्नदीप संस्थेवर योग्य ती कारवाई करण्यास सांगून उपोषणकर्त्यांना लेखी अहवाल देण्यास सांगितलं. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आज विद्यार्थ्यांचा नववा दिवस आहे आंदोलनाचा आणि आपली दुसरी पण चक्कर आहे, तर त्या संदर्भात आपली काय चर्चा झाली आणि त्या संदर्भात काय नियोजन?
या सर्व विद्यार्थ्यांशी सातत्याने आम्ही सगळेजण बोलत होतो. मी फोनवर तर होतोच, त्याच्याचबरोबर आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे सातत्याने मुलांना भेटत होते, त्यांच्या अडचणी जाणून घेत होते. परवा जेव्हा मी आलो, सहा तास या मुला मुलींबरोबर तिथं मी बसून होतो. त्याच्या आधी सुद्धा सर्व अधिकारी युनिव्हर्सिटीचे असतील, सरकारचे असतील, आपल्या तालुक्याचे असतील, जिल्ह्याचे असतील, यांच्याबरोबर आम्ही बोलत होतोच. तसंच दोन दिवसापूर्वी सुद्धा जेव्हा मी आलो तेव्हा परत एकदा सर्व अधिकाऱ्यांशी बोलून त्यांचं आणि विद्यार्थ्यांचं फोनवर बोलणं करून दिलं. काही युनिव्हर्सिटीचे अधिकारी स्वतः परवा आले होते, जे आले नव्हते त्यांना विनंती केल्यानंतर काल परत एकदा ते आले. आज सुद्धा एक प्रमुख कमिटी ऑडिट करण्यासाठी आता आलेली आहे आणि सगळ्याच अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की मुलींनी आणि मुलांनी जे अनुभव सांगितले ते अतिशय भीतीदायक आहे, वाईट वाटणारे आहेत आणि कुठंतरी अशा लेवलला एखादा माणूस जाऊ शकतो हे सुद्धा काही प्रमाणात विचार करता येत नाही. अशा गोष्टी काही मुलींबद्दल झाल्यात असं कळतंय. आणि तसंच एक बिल्डिंग दाखवून सात विविध कॉलेजेस तिथं चालवले जातात. म्हणजे एकच लॅब ही एका विभागाला दाखवली जाते, तीच लॅब दुसऱ्या विभागाला दाखवली जाते, तीच लॅब तिसऱ्या विभागाला युनिव्हर्सिटी दाखवली जाते. म्हणजे एकतर युनिव्हर्सिटीची फसवणूक आहे, शासन प्रशासनाची फसवणूक आहे आणि जे विद्यार्थी आणि पालक येतात त्यांची फसवणूक आहे. एका किलोमीटरसाठी बस सेवा चालू करण्यासाठी तीस तीस हजार रुपये घेतलेत. मग एखाद्या व्यक्तीला एक टक्का प्रेझेंटी कमी असेल तर एका टक्क्याला हजार रुपये त्यात घेण्यात आले आहेत.
हॉस्टेलसाठी दीड दीड लाख घेतलेत. हॉस्ट.
यावेळी उपोषणकर्ते आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले म्हणाले की जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. त्यामुळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आंदोलन आणि उपोषणावर ठाम राहिले. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील आणि शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
बोलता येत नव्हतं किंवा बोलावंसं वाटत पण नव्हतं, कारण आमचा विषय जो होता त्यात आम्ही अपयशी होत होतो, आम्हाला यश मिळत नव्हतं. मागील पाच दिवसापासून त्यामध्ये आम्ही झुंज करीत होतो. अथक परिश्रम सर्व माझ्या स्टाफचं यश आहे, आमच्या एस पी साहेबांचं मार्गदर्शन, एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस टीमने हे छान काम केलेलं आहे. वस्तुतः यामध्ये असे आहे की या आपलं जे मानसिक छळ झालेला आहे, या ठिकाणी आर्थिक शोषण करून जो छळ झालेला आहे आणि काही महिला भगिनींचा लैंगिक छळ झालेला आहे, यामध्ये यापूर्वी पण आम्ही अनेक वेळा आवाहन केलेलं आहे की आपण तक्रार नोंद करणं आवश्यक आहे. आपण निर्भीडपणे समोर येऊन एफ आय आर नोंद केल्याशिवाय पोलीस काहीही करू शकत नाहीत. पूर्वीच्या केसेसमध्ये पण आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, म्हणून आरोपींना सुप्रीम कोर्टपर्यंत जाण्याची वेळ लागली. अदरवाईज त्यांना आम्ही जर काही आमच्या प्रामाणिकपणाबद्दल संशय असता तर सेशन कोर्ट हायकोर्टमध्येच त्यांना बेल मिळाला असता. आम्ही आमची बाजू चांगली मांडलेली आहे. या व्यतिरिक्त आज देखील अगदी स्पष्टपणे आपणा सर्वांना सांगतो की आपण न घाबरता, आता तरी आपला दृढ विश्वास आपणा सर्वांचा पोलीस दलावरती झालेला आहे, तर याचा आम्हाला पोलीस प्रशासनाच्या वतीने आनंद वाटतो. आता आपण मीडिया समोर अनेक तक्रारी देता, परंतु आम्हाला भीती वाटते की यामध्ये मग असं महिला आयोग किंवा आमचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतात आणि मीडियामधून त्यांना समजतं की अनेक तक्रारी आहेत आणि मग काय प्रकार आहे, स्थानिक पोलीस प्रशासन तक्रारी नोंद करत नाही का, आरोपीला अभय देत आहे का, अशा प्रकारचे आमच्यावरती आरोप होतात. आणि काहीही कारण नसताना आम्ही प्रामाणिकपणे स्वच्छपणे काम करत असताना सुद्धा आम्हाला कधी भीती वाटते की आम्हीच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहतोय का, तर असं होता कामा नये. आता तर आपणा सर्वांचा पोलिसांवरती, पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे, दृढ विश्वास आहे, तर आपण सर्वांनी या ठिकाणी तक्रार नोंद करण्यासाठी न घाबरता समोर यावं आणि तक्रार नोंद करावी अशी विनंती आणि आवाहन करतो. या ठिकाणी
ना नाव डिस्क्लोज होणार नाही याची खबरदारी घ्या.
आपण होणार नाही, त्यामध्ये डिस्क्लोज होणार नाही याची काळजी घेण्यात येईल. आदरणीय रोहित दादा, त्याचप्रमाणे राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी हजर राहून आपण सर्वांनी ज्यांचा छळ झालेला आहे अशा सर्व मुलींनी न घाबरता तक्रारी नोंद करणं आवश्यक आहे. यामध्ये आदरणीय रोहितदादा येऊन गेले या ठिकाणी, त्याचप्रमाणे राम शिंदे साहेब यांनी पण या ठिकाणी आले. सर्व वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, कुलगुरू साहेब, मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब यांच्यापर्यंत संपर्क साधला, आपल्या सर्व अडचणींचं, समस्यांचं निराकरण केलं आणि आम्हाला कायदा व सुव्यवस्था सांभाळण्यात जामखेड पोलीस स्टेशनला मदत केली. याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.
आज या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी लढा उभारला होता, तो आज आठवा उपोषणाचा दिवस आहे. या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी येऊन गेलेले आहेत, आरोपीला अटक झालेली आहे. आणि या ठिकाणी दुपारी जामखेड विधानसभेचे आमदार रोहितदादा पवार तसेच विधान परिषद सदस्य प्राध्यापक राम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनीही मदत केलेली दोघांनी पण. मला एकच सांगायचं आहे, आता ज्या सात विद्यापीठाच्या आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या आम्ही पूर्णपणे वाचणार, त्याच्यावरती थोडा विचार करून, कारण की हा मुली मुलांच्या शिक्षणाचा विषय आहे. हा लेखी दिला थोडक्यात आम्ही सोडणार नाही. गेले आठ दिवस झाले आम्ही या ठिकाणी बसलोय, एक वर्ष मुलांचं शिक्षणात वाया गेलेलं आहे. पुन्हा त्यांना एकाच चुकीमुळे त्रास होऊ नये म्हणून आम्ही ज्या लेखी स्वरूपात येणार आहेत ते वाचून उपोषण ते काय सुटणार नाही, मागण्या काय लगेच म्हणजे असं पूर्ण होणार नाही, वाचून बघतो, त्यानंतर निर्णय घेऊ.
दरम्यान आमदार राम शिंदे यांच्या मोबाईलवर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी फोन करून रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याला अटक करण्यात आली आहे अशी माहिती दिली. ही माहिती येताच विद्यार्थी आणि उपस्थितांनी एकच जल्लोष केलाय. यावेळी उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी आभार व्यक्त करून त्याची चौकशी करून फाउंडेशनच्या इतर सहा संचालकांवर देखील गुन्हा दाखल करून त्यांनाही अटक करण्याची मागणी केली. दरम्यान या अटकेविषयी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक सांगितले.
जामखेड येथील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात फीवाढी विरोधात तसेच इतर मागण्यांकरता पाच तारखेपासून तहसील कार्यालय जामखेड येथे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. तसेच आठ तारखेला त्यांच्या विरोधात एक विनयभंगाचा गुन्हा पण नोंद करण्यात आलेला होता. तेव्हापासून डॉक्टर मोरे हे फरार झालेले होते. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Dhakrao, P S I Thorat यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. दोघं पथकांनी पुणे, इंदापूर, यवत या सर्व भागामध्ये त्यांचा आरोपींचा शोध घेऊन आरोपीला अखेर आज भिगवण परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे.
बैठ एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोनकर, जामखेड.